नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत कमवा आणि शिका योजनेअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या कर्मवीर नर्सरीला भेट देण्यासाठी. तर या ठिकाणी आज आपण बातचीत करणार आहोत प्राचार्य डॉक्टर राजेंद्र मोरे साहेब यांच्याशी.
कमवा शिका योजना ही कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केलेली होती. या कमवा शिका योजनेतील विद्यार्थ्यांना मार्केटिंगचं ज्ञान प्राप्त व्हावं किंवा कशा पद्धतीनं मार्केटिंग करावं याचं प्रॅक्टिकल देखील त्यांना मिळावं या उद्देशानं आणि विक्री आणि व्यवस्थापन कसं करता येईल या उद्देशानं कमवा शिका योजनेतील विद्यार्थ्यांसाठी म्हणून एक खूप चांगली नर्सरी आम्ही या ठिकाणी सुरू केलेली आहे. या नर्सरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलांची रोपे आपला कमी किमतीमध्ये या ठिकाणी आम्ही माफक किमतीमध्ये उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेला आहे. मला अशी आशा आहे की आपणा सर्वांना, म्हणजे सातारकर असतील, सातारा परिसरातील लोक लोक असतील, या सर्वांना ही सगळी फुलांची रोपं आणि झाडं त्या ठिकाणी उपयुक्त ठरतील. माझी आपणाला विनंती आहे की आपण देखील या नर्सरीला एकदा आमच्या अवश्य भेट द्यावी आणि या मुलांना आपण प्रोत्साहन द्यावं अशी मी विनंती करतो.
शहरालगत असलेल्या तब्बल तेरा एकर परिसरामध्ये ही बाग आपल्याला दिसून येते. दररोज शहरात राहणाऱ्या अनेक कुटुंबांसाठी या ठिकाणी ताजी भाजी उपलब्ध होत असते. वर्षभर तब्बल सव्वीस प्रकारच्या भाज्या या ठिकाणी पाहता येतात. परंतु यावर्षी महाविद्यालयाने नव्याने एक उपक्रम सुरू केला आहे, तो म्हणजे नर्सरीचा उपक्रम.
विशेष सांगायची बाब म्हणजे बाहेर जी नर्सरी मिळते त्याच्यापेक्षा स्वस्त दरामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची नर्सरी आपल्या इथं कर्मवीर नर्सरीमध्ये उपलब्ध होत आहे. यासाठी महाविद्यालयातील वेगवेगळ्या प्रकारच्या प्राध्यापकांनी अत्यंत चांगल्या प्रकारची नर्सरी खरेदी करून आम्हाला सहकार्य केलेलं आहे. याशिवाय मी सातारवासियांना एक अशी विनंती करतो की आपणही प्रत्यक्षात या नर्सरीला भेट देऊन येथील नर्सरी खरेदी करावी.
नमस्कार, अ, मी सौ अर्चना कोठावळे, संजय भैरवनाथ काळे विद्यालय तासगाव इथे सध्या प्रभारी प्राचार्य म्हणून काम करते. माझ्या ह्या सगळ्या शाहूनगरमधल्या मैत्रिणी आहेत. इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडे ही फार कमी किमतीत उपलब्ध आहेत. त्यामुळं बऱ्याच दिवस झाला आमची इच्छा होती की इथं भेट द्यावी. आज नेमके माने देशमुख सर पण आम्हाला इथं भेटले आणि त्यांनी प्राचार्य त्यांनी पण आमचं फार छान स्वागत केलं आणि झाडांची माहिती दिली आणि आम्हाला इथे विविध प्रकारची रोपे उपलब्ध करून दिली. त्याबद्दल या सर्वांचे मी शतशः आभारी आहे.
आमचे प्रिन्सिपल डॉक्टर राजेंद्र मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी प्रथमच नर्सरीचा प्रयोग सुरू केला आणि त्या नर्सरी अंतर्गत अनेक वेगवेगळ्या प्रकारची फुले, विशेषतः शहरामध्ये अनेक श्रीमंत सोसायटीमध्ये राहणारे जे लोक आहेत ती शोभेची जी झाडं आहेत ती जास्त त्यांची मागणी असते आणि आम्ही खूप रिजनेबल किमतीमध्ये या ठिकाणी अनेक अशी झाडं अवेलेबल करून ठेवलेले आहेत. माझी आपणा सर्वांना विनंती अशी की की आपण बऱ्याच वेळेला वृक्षारोपणाकरिता अनेक ठिकाणी काही झाडं देणगी स्वरूपात देतो किंवा कासपठारावर जाऊन वेगवेगळ्या डोंगराळ भागामध्ये ती लावत असतो. त्याचबरोबर काहींना वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये प्रेझेंट झाडं करत असतो. तर आपण सर्वांनी आमच्या नर्सरीला एकदा सदिच्छा भेट देऊन आपण या नर्सरीमधील अनेक झाडं आपण घ्यावीत आणि आपल्या मनामधील जी सुप्त इच्छा वृक्षारोपण करण्यासंदर्भातची आहे त्याची पूर्तता करावी विनंती.
सातारा शहर आणि परिसरामध्ये अनेक नर्सरी आपल्याला दिसून येतात, परंतु या नर्सरीमध्ये फुलझाडांच्या किमती अगदी माफक आहेत. त्यामुळे महिला वर्गातून या ठिकाणी खरेदीसाठी प्रचंड गर्दी झालेली दिसून येते.
कमवा आणि शिका योजनेच्या जे वेगवेगळे उप उपक्रम आहेत त्या उपक्रमामधील एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे, तो म्हणजे कर्मवीर नर्सरी. अतिशय माफक अशा दरामध्ये वेगवेगळ्या एकोणचाळीस प्रकारची फुलझाडे आणि वेगवेगळ्या वृक्षांची रोपे माफक आणि स्वस्त दरामध्ये येथे उपलब्ध आहे. सातारा आणि सातारा परिसरातील सर्व ग्रा नागरिकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती आहे की निश्चितपणे आपण एकदा या नर्सरीला भेट द्यावी आणि ही रोपे खरेदी करावी.
कमवा शिका योजना हे या महाविद्यालयाचं भूषण आहे आणि गोडोली बाग या ठिकाणी महाविद्यालयानं नर्सरी सुरू केलेली आहे. या नर्सरीमध्ये विविध प्रकारची फुलझाडे उपलब्ध आहेत अगदी माफक दरामध्ये आणि निश्चितच चार ते पाच विद्यार्थ्यांची रोजगाराची क्षमता वाढण्यास ही मदत होणार आहे आणि महाविद्यालयाच्या या स्तुत्य उपक्रमाचं मी स्वागत करतो.
ही कमवा शिका अत्याधुनिकतेकडे वाटचाल करत आहे. तसेच आपल्या या योजनेमधील अनेक जिल्ह्यातून मुले येत आहेत. अत्याधुनिकतेकडे वाटचाल म्हणून आपण अनेक वेगवेगळे प्रयोग या कमवा शिका योजनेमध्ये राबवत आहोत. विद्यार्थ्यांच्या हातांना आणि कलागुणांना वाव मिळावा, त्यांना एक कल्पकता यावी म्हणून साहेबांच्या संकल्पनेतून आपण कर्मवीर नर्सरी सुरू केलेली आहे.
कमवा व शिका योजनेअंतर्गत शिक्षण घेत असलेल्या अनेक विद्यार्थ्यांना मदतीचा हात पुढे करण्यासाठी आपणही या ठिकाणी कर्मवीर नर्सरीला भेट देऊन आपल्याला शक्य तशी खरेदी करा. या विद्यार्थ्यांना एक मदत व्हावी यास यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण उत्साहाने येऊन या नर्सरीला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.